पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, नऊशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे नव्वद एक वार, नऊशे नव्वद दोन वार, नऊशे नव्वद तीन वार. साई समर्थ. बोलो सुनील भाई.
पाचशे रुपये,
चारशे रुपये, पाचशे, पाचशे पाच, पाचशे पाच, पन्नास, पंचावन्न, सहाशे, सहाशे पाच, दहा, सहाशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, सातशे पाच एक वार, सातशे पाच दोन वार, सातशे पाच तीन वार, सातशे पाच पंचवीस, सातशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, सातशे नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव,
दादा, पेमेंट दोन वाजता, दोन वाजता पेमेंट नाही तर मग फोन पे घ्या. चालेल ना? दोन वाजेनंतर. कोणाचं आहे?
आठशे.
आठशे रुपये, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी.
पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर, ऐंशी असू देऊन टाक त्यांना.
चला, अकराशे पंच्याहत्तर एक वार, अकराशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार, साई समर्थ.
अकराशे पंच्याहत्तर. चला गेलो.
सातशे रुपये, आठशे, आठशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे पाच, एक वार, नऊशे पाच, दोन वार, नऊशे पाच, तीन वार, रवी ट्रेडर्स.
आठशे, पन्नास, पंच्याहत्तर, साठ,
मैं भी देने वाला नहीं, मुझसे आए तब ठीक है. पाचशे, छे सौ रुपये, सहाशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, सहाशे नव्वद, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, सातशे पंचवीस एक वार, सातशे पंचवीस दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
छे सौ, दहा, पंचवीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पाच, पंधरा, पंचवीस,
सातशे पंचवीस, तीस, सातशे तीस, पन्नास, आठशे, आठशे पाच, आठशे पंचवीस, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, एक वार, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, एक हजार वीस, एक वार, एक हजार वीस, दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
पुढे पुढे, नऊशे, नऊशे पंचवीस, पस्तीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, करा, दहा, वीस,
सहाशे, सहाशे पाच, पन्नास, सातशे, सातशे पाच, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, सातशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, एक वार, सातशे ऐंशी, दोन वार, सातशे ऐंशी, तीन वार, रवी ट्रेडर्स.
वीस, तीस, चाळीस, साठ, सत्तर, ऐंशी,
सातशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, आठशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार रुपये एक वार, एक हजार, दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
आठशे, पंचवीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पुरे, दहा, वीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पुरे.
सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस एक वार, सातशे पंचवीस दोन वार, सातशे पंचवीस तीन वार. रवी.
ते भाऊ तुमच्या गाडी चाळीस सांगू राहिली.
शंभर, शंभर रुपये.